तर सरांना विनंती करतो की सरांनी पोवाडा सादर करायचा आहे.
त्या जरा माईकचं बघा काहीतरी. काय ना, समतेचा मानवतेचा संदेश देणाऱ्या सर्व महामानवांना, मातांना प्रथमतः वंदन करतो. सावित्रीबाई फुले आणि पहिली मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख यांची जयंती या ज्या दोन मंडळांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे, मी सर्वप्रथम त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन करतो, कारण हे कुठं बघायला मिळत नाही. आज हे वैचारिक कमी पडले, त्यामुळे बाकीचं खोळ आमच्या पोरांच्या डोक्यात, आमच्या डोक्यात जायला लागलंय. हे खुराक कमी पडलेला आहे. त्यामुळं ही माणसं खूप चांगली होती, या माता खूप चांगल्या होत्या, म्हणून आपल्याला सगळं मिळालं आणि आपल्याला सगळं बिना कष्टाचं मिळालंय. आपलं घर चालवण्यासाठी, आपला प्रपंच चालवण्यासाठी, आपल्या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी आपल्याला जे आता यातना होत्या त्यातून आपल्याला कळायला लागलेलं आहे की हे कोणामुळे आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळं त्या माणसाला वंदन पहिल्यांदा आपण करतोय. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. का तुझे गीत गावे? असे तुझे माझे नाते जडावे, तुझ्या संकटाशी इथे मी लढावे. असे तुझे माझे नाते जडावे, तुझ्या संकटाशी इथे मी लढावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे. तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. वामनदादांनी सगळ्यात महत्वाचं जे सांगितलेलं आहे ते, एकाने हसावे लाखोनी रडावे, असे विश्वाता इथे ना उरावे. एकाने हसावे लाखोनी रडावे, असे विश्वाता इथे ना उरावे. मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. मग हे करण्यासाठी आपण वामनदादाचे हात व्हायला पाहिजे, तर हे सगळं साध्य होईल. त्यामुळे वामनदादा कडक शेवटी म्हणतात, इथे सारे सारे नवे पेरताना वामना परी मी तुझे हात व्हावे. इथे सारे सारे नवे पेरताना वामना परी मी तुझे हात व्हावे. मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. हे निघते काय? निघत नाही ना? असू दे, असू दे. तर हे सगळं आपण घेऊन जाताना काय आहे, जेवण नाही बोलवलं तर आम्ही जाऊन तिकडं आता आजादी करणार आहे. त्यामुळे माझ्या मावल्या सावित्रीच्या लेखी इथं दिसणार आहेत. जरा साहेब जरा वेळ चुकलेला आहे आपली कार्यक्रमाची, ही स्वयंपाक करण्याची वेळ आहे. तर आज माझे मुसलमान, मी पण मुसलमान आहे, पण मी छत्रपतींचा मावळा आहे. मी ज्या सह्याद्रीच्या खोऱ्यामधला आहे ना, गोटणे माहिती आहे का तुम्हाला, वारणा धरणाच्या तिकडचा आहे मी, प्रतापगड महिपतगड त्या खोऱ्यातला आहे. पण आमच्या मुस्लिम समाजानं, आमच्या मुसलमानांना इतिहास जाणून घेण्याची गरज आहे. ज्या फातिमा शेखनं ज्यावेळी महात्मा फुल्यांना आणि सावित्रीबाई फुल्यांना बाहेर काढलं गेलं, शिक्षणाची क्रांतीची ज्योत त्यांनी जेव्हा हातात घेतली त्यावेळी त्यांना बहिष्कृत करून बाहेर काढलं. त्यावेळी फातिमा शेखनं आणि तिचा भाऊ इस्माईलनं आपल्या घरामध्ये ज्यांना आसरा दिला त्या फातिमा शेखची आज जयंती आहे. कुठे आहे आमचा मुस्लिम समाज?
अरे अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्ना मुहम्मद रसूलुल्लाह. अजान मधला मतलब काय आहे हो? पैगंबरांची समता मानवता आम्हाला माहित नाही ना, आम्ही दुसऱ्यांना सांगत नाही आणि दुसऱ्यांची समता मानवता आम्ही जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत हे महामानवांचं कार्य व्यर्थ आहे. आणि त्यामुळं सगळ्यांनी महात्मा फुलेंची जयंती कुणी साजरी करायची, शिवाजी महाराजांची जयंती कुणी साजरी करायची, अरे छत्रपती राजांच्या जयंतीमध्ये बेधुंद नाचणारे कुठे गेले आता? मोठमोठे पुरस्कार घेऊन राजांचे व्याख्याने देणारे, खोटे व्याख्याने देणारे, प्रबोधन करणारे ते आता कुठे गेलेले आहेत? या मंडळींनी समाज दूषित केलेला आहे, वैचारिक दूषित केलेला आहे. तर जागृत आपल्याला व्हायचं आहे. संख्या किती याला महत्व नाही. ही डोकी काम करणारे डोके आहेत, ही तळाव तळामध्ये जाऊन काम करणारी माणसं आहेत. त्यामुळं गर्दीला महत्व नाही, गर्दी किती आहे त्याला महत्व आहे माझा साहेब. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. त्यामुळे या सावित्री माईंनी जे काय काम केलेलं आहे, आज माझे साथी माझ्या जोडीला नाही आहे, त्यांचं प्रमुख व्याख्यान आहे. ते कार्यक्रमाची सुरुवात आमच्या दोघांच्या माध्यमात होत असते. त्यामुळे सावित्री माईंचं जे काय शैक्षणिक योगदान आहे ते गीत आपण गाऊया. माझ्या मावल्यांना विनंती आहे, तुम्ही माझे संग म्हणायचं आहे. हे जरा का कॅमेऱ्याचा मला प्रॉब्लेम आहे, कारण मी एका जागेवर उभा राहून कधीच गाणं म्हणत नाही. मी एकटा तीन तास कार्यक्रम करतो, प्रबोधन आणि गाणे, प्रबोधन आणि गाणे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर म्हणायचं आहे. म्हणणार ना? काय म्हणायचं आपल्याला? स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, आणि आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. तुम्ही म्हटल्याच्यावर पुढचं म्हणणार नाही मी, मग व्याख्यान दहा वाजता सुरू होणार. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले. तो माईक केलं तळावर टाकायला दिलेलं नाही.
तो माईक तुम्हाला म्हणायला दिलेला आहे. कारण काय माहितीये काय, माझ्याचा गोडवा मला माहित नाही. काय माझं पोरग बामणासारखं, त्या त्या पाटलाचं पोरग बामणासारखं आहे. अरे तुझं त्याच्यापेक्षा लेखा चांगला आहे पांढरं खडे, त्याचं कितीतरी गुणगान गा की. हा माझ्या माऊल्या, माझी आद्य गुरु कोण असेल तर माझी आई जान्हवी. तिला सगळ्या कार्यक्रमामध्ये गीतं म्हणायला न्यायचे. ते ज्यावेळी तीन वाजता चार वाजता जात्यावर दळायला उठायची त्यावेळेला मी झोपेतून जागा व्हायचा. बारका बाळ झोपेतून जागा होता ना, आईची ओढ त्याला जर नाहीची झाली तर जागे होतं. आणि मग त्यावेळेला मी मांडीवर तिच्या झोपायचा, त्यावेळी ती गीत म्हणायची. आता काय म्हणतो आपण, आता आपल्या आया काय म्हणतात, दिल तो पागल हे जुनं झालं हो, आता नवीन काहीतरी आलंय. ती कोणती म्हणणी गेली हो, आता ती दुसरी कोणती आली, मी काय ते बघत नाही पिक्चर विक्चर काय, त्यामुळे काय हे नाही. मग ते शीतलची आमच्या वगैरे सगळी गाणी जवळची लागली होती, ऐकून छान वाटलं. तर आम्ही सुरू करायला पाहिजे हो. तेव्हा माझी माऊली काय म्हणायची, मी मांडीवर माझं डोकं असायचं तेव्हा म्हणायची, राया गेला ग माझा मुंबईला, माझ्या बाळाच अनिल खाऊ. कुठला राया बा आणतोय खाऊ बाळाला? कारण खोटी आश्वासनं बाळाला द्यायची, कारण ते मांडीव जे आता आलेलं आहे ते झोपायला पाहिजे. रायाचा पत्र नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं त्यावेळेला. आणि आता काय झालंय, आता जात गेलं सगळं गेलं. नवऱ्याला सांगितलं दहा मिनिटात गहू घरात, मालिका बघत तीन मिनिटात निवडलं की पण लगेच सातव्या मिनिटाला गिरणीत आणि दहाव्या मिनिटाला चालू झालं भाकरी घालायचं. जात गेलं, दळण गेलं, सगळे गेलं. त्यामुळे हे आपण विसरलोय, हे आपल्याला जागृत करायला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला म्हणायचं, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले. हा शाबास.
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले.
ओढदानाची वाढली,
ओढदानाची वाढली,
शाळा पोरांची काढली,
शाळा पोरांची काढली.
ओढदानाची वाढली,
ओढदानाची वाढली,
शाळा पोरांची काढली.
शाळा पोरांची काढली.
आणि तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुलं ग, तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुलं ग. आले महात्मा फुले मुली शिक्षण केले खुले, आले महात्मा फुले मुली शिक्षण केले केले.
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग.
त्या महान क्रांतीमुळे, त्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे.
समतेशी नाते जुळे.
आणि त्या क्रांतीची थोर पताका अजून गगनी डुले ग. त्या क्रांतीची थोर पताका अजून गगनी डुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले. हा
आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग.
आज वामनाची बाईल
वामनाची बाईल
गीत क्रांतीच गाईल.
क्रांतीच गाईल.
आज वामनाची बाईल
वामनाची बाईल
गीत क्रांतीच गाईल.
क्रांतीच गाईल.
आणि त्या क्रांतीने स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग. त्या क्रांतीने स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण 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 केले. त्यामुळं आपण सगळ्यांनी जागृत राहण्याची गरज आहे. एक गरजेचं म्हणून आताच्या काळामध्ये, आणि मी एक भारत देशाचा मुसलमान म्हणून वामनदादांचं सर एकच कडवं घेणार आहे, कारण जे काही वातावरण आहे ते खूप भयानक आहे. त्यामुळं शिवरायांच्या छायेखाली, शिवरायांच्या जीवान नव्हती कशाची वाण, आणि आनंदान नांदत होते, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते
हिंदू मुसलमान.
शिवरायांच्या छायेखाली, माझ्या शिवरायांच्या छाये खाली, अरे नव्हती कशाची वान, नव्हती कशाची वान, आणि आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या रात्री, काळ्या रात्री तळपत होत चित्रपाच ऊन, अशी देखणी होती एका मुसलमान बापू असता, असा त्या पाच वर्षाच्या माझ्या चिमुकलीवर बलात्कार करणारा असता, सात वर्षाच्या माऊलीवर बलात्कार करणार असता, तर त्या स्त्री करणार असता, तर त्या स्त्रीचं काही झालं असतं. पण माझा छत्रपती राजा शिलवान होता. छत्रपती राजांना आता आम्हाला होत जिच्या रूपाच ऊन, अशी देखणी होती एका मुस्लिमाची, देखणी होती एका मुस्लिमाची सून सून. काय राजा म्हणला त्या तरुणीला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. अरे म्हणून आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान. आज
आनंदाने नांदत होते
माझ्या घराच्या बाजूला मंदिर पण आहे आणि मशीद पण आहे. मंदिराच्या बाजूला रफिक पटेलचं घर आहे, पण त्या मंदिरामध्ये सप्ताह होतो, पूजा होते, घंटा वाजते, त्याचा त्रास रफिक पटेलला होत नाही. कारण रफिक पटेल हा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संविधानामध्ये धार्मिक स्वतंत्रता आहे ती जपणारा रफिक पटेल आहे. मशिदीच्या बाजूला माझा मराठा समाजाचं घर आहे. पाच वाजता ज्यावेळी आजान होते, अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर, त्यावेळी ती माऊली उठते, बरं झालं बाई आजान झाली, मी जागी झाले, माझं लेकरू शाळेला जाणार आहे, माझा भरतार कामावर जाणार आहे. त्रास कुणाला होतो? काचेच्या बंगल्यामध्ये राहणाऱ्यांना. त्यांच्या काचेतून, त्यांच्या दिवाळातून आत आवाज सुद्धा जात नाही, पण आजानीचा त्रास कोणाला होतो? भोंगे खाली घ्या कोण सांगतात? त्यांना माझ्या वामनदादांनी छत्रपती रायांच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर काय आहे? बांधिते होता, बांधित होता मस्जिद इथे आणि तिथे मंदिर, अशा वीराच्या चरणापाशी सदैव झुकले शिर. बांधित होता मस्जिद इथे आणि तिथे मंदिर, अशा वीराच्या चरणापाशी सदैव झुकले शिर. अशा वीराच्या पुतळ्यापाशी अशा वीराच्या पुतळ्यापाशी सदैव झुकते मान, सदैव झुकते मान, सदैव झुकते मान. आणि आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान. आणि या सगळ्या दोन्ही मंडळीच्या बाबतीत यांच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून हिंदू मुसलमानांच्या आणि जातीच्या नावाने राजकारण करणाऱ्यांना मी शाहिर रफिक पटेल हात जोडून विनंती करतोय आणि सांगतोय, काय सांगतोय? अरे आनंदान नांदू द्यार माझा हिंदू मुसलमान.